G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचारी अधिकारी यांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी सेवा अधिकृत करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगानं न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आली असून समितीस स्थापनेच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत शासनास अहवाल सादर करावायचा आहे. यामुळं वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी श्रीमती वृषाली भिगार्डे, कक्ष अधिकारी, जलसंपदा विभाग यांच्या सेवा अधिग्रहित करून उपलब्ध करून देण्यात येत आहेत. श्रीमती वृषाली भिगार्डे, कक्ष अधिकारी यांच्या सेवा वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी सहा महिने अथवा समिती आपला अहवाल शासनास सादर करण्यापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करण्यात येत आहेत. श्रीमती वृषाली भिगार्डे, कक्ष अधिकारी यांच्या सेवा वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी सहा महिने अथवा समिती आपला अहवाल शासनास सादर करण्यापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करण्यात आलेल्या आहेत. यांच्या सेवा तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करण्यात येणार असल्यानं त्यांच्या वेतनादी विषयक बाबी जलसंपदा विभागाकडून हाताळण्यात येतील. श्रीमती भिंगारडे आणि इतर कोणत्याही आदेशाची प्रतीक्षा न करता दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी वित्त विभाग सेवा येथे रुजू अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत आणि सदरचे आदेश हे हेच कार्यमुक्तीचे आदेश असून संबंधित विभागाने स्वतंत्र आदेश निर्गमित करण्याची आवश्यकता नसल्यास नसेल असे नमूद करण्यात आलेले आहे. आणि या संदर्भातील सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्यामुळं सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेल्या वेतन त्रुटी निवारण समितीच्या कामकाजास येत्या सहा महिन्यामध्ये अवधी असणार आहे आणि सहा महिन्यामध्ये या संदर्भातला अहवाल शासनास प्राप्त होणार आहे आणि राज्य कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी अधिकारी यांच्या संदर्भातल्या वेतन त्रुटीचं निराकरण या अनुषंगानं होणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.